जेव्हा महापुरुष उत्पन्न होतात, महापुरुष त्यांच्या अंगावर 32 लक्षण आणि 80 अनुलक्षण असतात. महापुरुषांची निसर्गाच्या नियमांनी केलेली ती घडवणूक आहे. या घडवणुकीप्रमाणे जेव्हा केव्हा महापुरुष उत्पन्न होतात, जगातला अंधकार दूर करतात. आपण सगळे लोक, ते हिंदू असोत, बौद्ध असोत, जैन असोत, शीख असोत, यहुदी असोत, ईसाई असोत, मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत, ब्राह्मणेतर असोत, काळे असोत की गोरे असोत, या देशातले की त्या देशातले, अशा प्रकारची बोलीभाषा की तशा प्रकारची बोलीभाषा बोलणारे असोत, अशा प्रकारची वेशभूषा की तशा प्रकारची वेशभूषा धारण करणारे असोत, आपण सगळे लोक नेहमीच रागरंजित, द्वेषदूषित आणि मोहमोहित होऊन कायावाचा मनाने कर्म करत असतो. म्हणून जगात दोन व्यक्ती एक नसतात. एका आईची लेकरं असली तरी, एका काळजाची देठं असली तरी दोन व्यक्ती एक नसतात. प्रत्येक व्यक्ती आपापल्या स्वभावाची गुलाम असते. प्रत्येक व्यक्ती, तुम्ही, आम्ही सगळे रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, वितर्कमूलक, भयमूलक स्वभावाची माणसं. जरी मनुष्य म्हणून आपला जन्म झालेला असला तरी माणूस म्हणून अजून घडवणूक व्हायची आहे. जेव्हा केव्हा महापुरुष उत्पन्न होतात, त्यांचं विधान असतं, ते पहिलं वचन असतं, जे जे प्रकृतीचा नियम, प्रकृती आपल्या नियमांनी चालते. अनित्यावत संखार, जे जे काही उत्पन्न होतं ते नाश पावणार असतं. आपलं शरीरही आपलं नसतं आणि आपलं मनही आपलं नसतं. हे शरीराचं ऑपरेशन केलं, पण मनाचं ऑपरेशन केलं हे साधू संतांना गवसलं. या शरीराचं आणि मनाचं ऑपरेशन करायचं, कसं करायचं? नाम म्हणजे मन.
रूप म्हणजे ही काया, याला नामरूपाची ही संपूर्ण चाचपणी, नामरूपाचं संश्लेषण, विश्लेषण, विघटन आणि विभाजन साधू संतांनी केलं, महापुरुषांना करता आलं. याला म्हणतात अध्यात्माचा सार. अध्यात्म मूळ शब्द अध्यात्म, हे आतलं बाहेर काय आहे? जेवढं जेवढं बाहेर आहे ना तेवढं तेवढं आत आहे. वेगवेगळ्या संप्रदायाचे वेगवेगळे धर्मग्रंथ चाळले, हिंदू धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, शीख धर्म, यहुदी धर्म, ईसाई धर्म, मुस्लिम धर्म, वेगवेगळ्या संप्रदायाचे धर्मग्रंथ चाळल्यानंतर जसं जसं खोलीत जातो तसं तसं या महापुरुषांनी, संतांनी हे सारं या नामरूपाचं, सजीवांचं आणि निर्जीवांचं सारंच रहस्य खोलून टाकलं. यामध्ये महाराष्ट्रामध्ये ही संत चळवळ अग्र आहे. या संत चळवळीने शिवाजी महाराजांना जन्म दिला. ज्या वेळेला तुकडोजी महाराज होते, तुकडोजी महाराजांना मी प्रत्यक्ष पाहिलं. कठीण काम आहे, साधू संतांचंच हे काम आहे. साधू संत राज्यकर्त्यांना राज्य कसं करायचं हे दिशानिर्देश करतात. मी ज्या वेळेला शंभूराजांनी, राजकुमारांनी 14 वर्षाचं बाळ, 14 वर्षाचं बाळ बुद्धभूषण हा ग्रंथ लिहितो. काय आहे त्या ग्रंथामध्ये? तुम्ही मराठी भाषांतर पुरुषोत्तम खेडेकरांनी केलेलं आहे. मराठी भाषांतर पुरुषोत्तम खेडेकरांनी केलेलं आहे. शिवाजी महाराज हा शंभू राजकुमाराला सोबत घेऊन महाडच्या लेणीत गेले. बखरकार सय्यद अली, सय्यद अली नावाचा बखरकार, बखरीतला पृष्ठ नंबर 79, 79 या पृष्ठावर काय लिहिलंय? शिवाजी महाराज राजपुत्राला सोबत घेऊन महाडच्या लेणीला गेले, तीनदा प्रदक्षिणा घातली आणि ती अक्षरं दिसली काचड किचड. ऐक शंभू, ही काचड किचड अक्षरं दिसत आहेत, ती अक्षरं जरा काय मला काही माहिती नाही पडत. आणि खरं आहे, सम्राट अशोकाने त्याच्या मुलाला, मुलीला, जावयाला आणि नातवाला लंकेला पाठवून सारी लंका बुद्धमय केली. शिवाजी महाराजांनी पाच माणसं या शोधासाठी लंकेला पाठवले, पण मोरोपंत पिंगळ्यांनी पाच माणसांचं काय केलं हे प्रश्नचिन्ह लावलं. बखर, शिवाजींची बखर, पृष्ठ नंबर 79.
सय्यद अली ज्यांनी दुसऱ्या राज्याभिषेक, ज्या पहिल्या राज्याभिषेकाचं वर्णन केलं, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा वेळ आली तेव्हा महाराष्ट्रातनं एकही ब्राह्मण हजर नाहीये, नाहीये हजर. तेव्हा शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष गागाभट्टांना महाराष्ट्रात बोलवून त्यांच्या हस्ते शिवाजी राजांचा राज्याभिषेक केला. त्यावेळेला त्या डायरीमध्ये 79 हा पृष्ठ नंबर सय्यद अली मुंबई मराठीमध्ये आहे. काय लिहिलंय की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करताना थोडा वेळ डोळे लावायला सांगितले आणि आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्यांनी शिवाजी महाराजांच्या कपाळाला टिळा लावून राज्याभिषेक केला. हे वर्णन आहे, काळजीपूर्वक वाचा. एकूणच हा संपूर्ण प्रसंग माहिती झाला. सय्यद अलीने जसाच्या तसा टिपून ठेवलेला आहे. मराठी राज्य शिवाजी महाराजांनी मावळ्या प्रांतातलं शूद्रातील शूद्र बहुजन समाजातल्या सगळ्या तरुणांना एकत्र येऊन मोगलांविरुद्धची चढाई केली, मोगलांविरुद्धची चढाई केली, ज्यामुळे स्वतंत्र मराठी राज्याची स्थापना केली. स्वतंत्र मराठी राज्याची स्थापना करताना महिमतासारखी होती. महानुभावपंथी हा सुफीपंथी हा साधू संतांचा प्रवाह महाराष्ट्रातला नाथपंथी, हे जेवढे जेवढे नाथ मंदिर आहेत ना, स्वतः उत्तर प्रदेशाचे मंत्री मुख्यमंत्री योगीजी आहेत, आदित्यनाथ योगी. हे नाथपंथी कोण होते, वारकरी कोण होते, महानुभावपंथी कोण होते, सुफीपंथी कोण होते, लिंगायतपंथी कोण होते? जशी काशी आहे ना उत्तर काशी, तशी दक्षिणेतली काशी हे पंढरपूर आहे. दक्षिणेतली काशी पंढरपूर आहे. आणि पंढरपूरला हा एवढा मोठा जत्था जातो तो पांढऱ्या ड्रेसात जातो. का बरं? काय कारण आहे? तुकोबा राया फेटे बांधून जायचे, आता थोडा बदल झाला, टोपी झाली पण पांढरी झाली. गांधींची टोपी वेगळी, पण हल्ली पाटलांची करताय, पण समतेचं वादळ आहे ना, हे तुकाराम महाराज होते. आमचा मित्र प्राध्यापक मामा देशमुख हा एक कुणबी समाजातला माणूस, त्यांनी लिखाण केलं, आयुष्यामध्ये रामदास स्वामीची एकदाही भेट झाली नाही, तर शिवाजी महाराजांचे ते गुरु कसे, यावर प्रश्नचिन्ह लावलं. तेव्हा RSS वाल्यांनी त्यांची प्रेत यात्रा काढली आणि प्रेत यात्रा काढल्यानंतर त्यांचं प्रेत जाळून टाकलं. प्रेत यात्रा काढून आम्हाला जेव्हा माहिती झालं तेव्हा आम्ही प्राध्यापक मामा देशमुखांच्या खांद्यावर बसून विजयी मिरवणूक काढली आणि त्या गोष्टींचा निषेध केला की एक माणूस इतिहासाची लेखणी परजायला लागते. आपल्याकडे पुरंदरेचा इतिहास आहे, तो काही खरा इतिहास नाही आहे. मला माहिती आहे, मी प्रत्यक्ष पुण्यामध्ये हजर होतो ज्यावेळेला चित्रीकरण झालं होतं पुण्यातल्या म्युझियमचं. त्या चित्रीकरणामध्ये आमच्या शिवाजी महाराजांना नागर हाकताना.